अशोकरावजी, मी जे आज आमदार झालो ते माझ्या या बहिणींच्या आशीर्वादामुळे झालो. आज मी अभिमानाने सांगतो की अतिशय दहशतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये असताना माझ्या माय मावल्या बहिणींनी माझ्या पाठीमागे जो आशीर्वाद उभा केला त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो. आज मी अभिमानाने अशोकरावजी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी साडेपाचशे भजनी मंडळ निर्माण केली. त्याच्यामध्ये साडेतीनशे भजनी मंडळ हे पुरुषांची आहेत आणि दोनशे भजनी मंडळ हे माझ्या माता भगिनींची आहेत आणि त्या माध्यमातून त्या आशीर्वादाच्या जोरावर मी आज आमदार झालो. हे करत असताना आता गोविंदांनी सांगितलं की रमेश कराड कुठं निवडून येत असतो का? पाशाबाई म्हणायचे कसं काय होतंय, असं कसं काय होतंय, बरोबर आहे. माझ्या गाडीमध्ये बसणारे म्हणायचं हे लय अवघड आहे, पण मी स्वतः आत्मविश्वास होता. मी ज्या प्रामाणिकपणे गेले वीस वर्ष या मतदारसंघामध्ये सेवा करत होतो, गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करत होतो, गोरगरिबांना मदत करण्याचं काम करत होतो, त्याच्या जोरावर मला लक्षात येत होतं की यावेळेस शंभर टक्के ही जनता आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. अभिमन्यू दोन हजार एकोणीसला जर ह्या उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघ विकत घेतला नसता तर दोन हजार एकोणीसला या देशमुखांची पाठ हा रमेश कराड लावणार होता.